नमस्कार मित्रांनो, मी आपली वडापाव गर्ल. आज मी आलेली आहे कुठे माहिती आहे का? सावंतवाडीला. सावंतवाडीला आमच्या मावशीच्या गावी. खूप दिवसापासून लोक कमेंट करत होती की तुमच्या गावचा व्हिडिओ बनवा, पण पॉसिबल नाही झालं. पण तरीही आम्ही आता आलेलो आहे सावंतवाडीमध्ये. आपल्या गावचे रेल्वे स्टेशन तर तुम्हाला माहितीच असतील. कोकणातले प्रत्येक रेल्वे स्टेशन तुम्ही बघू शकता किती शांत असतात आणि पावसामुळे आता इथे हिरवळ झालेली आहे. आणि खरंच गावी येण्याचा जो खरा आनंद आहे ना, तो मला तर येतोच आहे, पण हा आनंद मला अनुभवायचा आहे, तो इथे पुढे आपण अनुभवणार आहोत.
सावंतवाडी स्टेशनला टाटा बाय बाय करत आम्ही रिक्षाने प्रवास चालू केला तो सरळ मावशीच्या गावी म्हणजेच गोवा केरीला. गोव्याला जाताना लागते ती बॉर्डर आणि बॉर्डरच इतकी सुंदर आहे ना, म्हणजेच हा किरणपाणी ब्रिज. हा किरणपाणी ब्रिज क्रॉस केल्यावर तुम्ही सरळ गोव्यात जाणार आहात. गोवा हा समुद्र आणि ग्रीनरीसाठी सगळ्यात जास्त प्रसिद्ध आहे, पण तुम्हाला माहिती आहे का, गोव्यामध्ये हिडन बीचेस पण आहेत, तिथे आज आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहोत. केरी गावात जाताना लागतं ते हे पेडणे गावातलं हनुमानाचं मंदिर, जे सगळ्यात मोठं आहे. आता आपण दुसरं देवस्थान बघणार आहोत ते सरळ केरी बीचवरती आजोबा देवस्थान.
गोवा केरीमध्ये जिथे आहे आजोबा देवस्थान, म्हणजे इकडचं सगळ्यात जुनं देवस्थान आहे आणि इतकं सुंदर आहे, ते पण समुद्र किनाऱ्याजवळ. आणि इकडचा समुद्र म्हणजे एकदम स्वच्छ आणि निळा.
पहिल्या दिवशी आजोबा देवस्थानाचं दर्शन मन भरून केल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी सरळ पोचले ते रेडी महागणपतीच्या दर्शनाला. आणि कोकणात गेल्यावरती रेडी गणपतीला दर्शनाला गेलं नाही तर काय गेलं. रेडीचे आपले गणपती बाप्पा हे प्रकट झालेले आहेत आणि त्यांच्या दर्शनासाठी 365 दिवस मंदिरामध्ये गर्दी असते, म्हणजेच रविवार असो किंवा शनिवार, संकष्टी असो किंवा मंगळवार. फक्त कोकणातलेच नाही तर लांबून लांबून लोक आपल्या बाप्पाच्या दर्शनासाठी रेडीला येतात. आणि तुम्हाला माहिती आहे का, मूर्तीच इतकी मनमोहक आहे ना की एकटक बघितलं तर बघतच राहावंसं वाटतं.
कोकणातलं एक असं जागृत देवस्थान जे आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. मी आलेली आहे शिरोड्याच्या रेडी गणपतीला, जे इकडचं जागृत देवस्थान आहे आणि हे उद्भवलेलं आहे ते 18 एप्रिल 1976 साली. या गावातले कांबळी गृहस्थ होते, त्यांना स्वप्न पडलेलं आणि स्वप्नात दिसलेले हे गणपती बाप्पा. आणि या गणपती बाप्पांची मूर्ती आहे 6 फूट आणि खरंच इतकं सुंदर मनमोहक रूप आहे या गणपती बाप्पांचं. जर तुम्ही एकदा बघाल ना तर खरंच तुम्ही यांच्या प्रेमात पडाल.
मंदिरात बसून गणपती बाप्पांना मन भरून पाहिल्यानंतर आम्ही तिथून निघालो. तर निघाल्यावरती आम्हाला दिसलं मंदिर बाहेरून अजूनच सुंदर दिसत होतं. आम्हाला बघताच एक छोटं गाईचं वासरू आमच्याकडे पळत आलं. आम्ही त्याला खिळी दिली आणि आम्ही थेट पोचलो ते स्वामींच्या मठात. गणपती बाप्पांच्या मंदिरात जाण्याआधी एक स्वामींचं मठ लागतं, जिथे तुम्हाला स्वामींच्या वेगवेगळ्या प्रतिमा पाहायला मिळतील. मी दर्शन घेतल्यानंतर आम्ही सरळ निघालो रेडीच्या माऊली मंदिराकडे, ते पण ह्या शॉर्टकटने. म्हणजेच इथून जाता जाता आपल्याला हा रेडीचा समुद्र दिसतो. समुद्राच्या कडेकडेने एका छोट्या गावातून आपण सरळ पोचतो ते थेट माऊली देवीच्या मंदिराजवळ. माऊली देवीचं हे मंदिर सर्वात जुनं आहे आणि तुम्हाला माहिती आहे का, रेडीच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला जे कोणी लोक येतात ते नक्कीच माऊली देवीच्या मंदिरात दर्शन घेऊन जातात. माऊली देवीच्या सुंदर रूपाचं मन भरून दर्शन केल्यावरती मी तर देवीला प्रार्थना केली की सर्वांना सुखी ठेव. त्यानंतर मी माझा प्रसाद घेऊन इथे थोडा वेळ मंदिरात बसले विश्रांतीसाठी, जेणेकरून माझं लक्ष गेलं या खांबांवरती. मला असं वाटलं हे आधी लाकडाचे खांब आहेत, पण जवळून जातात पाहिलं तर हे दगडाचेच खांब आहेत, पण त्याला कोरीव काम केलेलं आहे ते लाकडासारखं. एवढं सुंदर कोरीव काम ना की बघतच राहावं असं मला वाटलं. मंदिर जितकं आतून सुंदर आहे ना, तितकंच बाहेरून अप्रतिम आहे. इतक्यावर न थांबता आम्ही थेट पोचलो तर देव वेतोबा मंदिरात आरवलीला. आरवलीचं वेतोबा मंदिर म्हणजे जागृत देवस्थान आणि हे आरवली म्हणजे शिरोड्यामध्ये आहे. श्रीदेव वेतोबा म्हणजे कोकणातल्या लोकांचे राखणदार. तुम्ही जेव्हाही देव वेतोबा मंदिरात जाल तेव्हा तुमचं लक्ष पडणार आहे ते कोल्हापुरी चपलांवरती. एवढ्या मोठ्या कोल्हापुरी चपला तुम्ही कधीच बघितल्या नसतील. ह्या चपला चामड्याच्या चपला आहेत आणि असं म्हणणं आहे की या कोल्हापुरी चपला घालून देव आपल्या गावचं रक्षण करायला रात्रीचे निघतात. ज्यांचे नवस पूर्ण होतात ते आवडीने देवाला नवसाच्या रूपामध्ये कोल्हापुरी चपला भेट देतात. देव वेतोबा महाराजांचं दर्शन मन भरून केल्यानंतर आम्ही रांग लावली ती महाप्रसादासाठी. म्हणजेच मंदिराच्या पाठीमागे आहे एक अन्नछत्र. आणि महाप्रसाद म्हणजे साधं सुद्धा नाही, तर तुम्हाला ताटभर जेवण मिळतं. आणि खरं सांगते, त्याचा आस्वाद घ्यायला लोक किती आतुर झालेली. इथे आमची आतुरता संपली आणि महाप्रसादाचा नंबर आला. आणि महाप्रसादासाठी तुम्ही बघू शकता, ताटात तुम्हाला भात, भाजी, लोणचं, गोड पदार्थ आणि डाळ वाढली जाते. सगळे वदनी कवळ घेता बोलतात, मगच अन्नग्रहण करायला सुरुवात करतात. देव वेतोबाचा आशीर्वाद घ्यायला मंदिरात जाणं आणि महाप्रसादाचा लाभ होणं ही माझ्या नशिबातलीच गोष्ट होती. महाप्रसादाचा आस्वाद घेतला आणि आम्ही थेट निघालो ते देवी सातेरी मंदिराजवळ. कोकणात प्रत्येक गावामध्ये सातेरी देवीचं मंदिर आहे आणि ते पण एक नाही, दोन नाही, तर अनेक अशी मंदिर आहेत. सातेरी देवीची ओटी भरून आम्ही थेट गेलो ते जागबाई देवीच्या मंदिरात. देवीची मूर्ती तर खूपच सुंदर होती. आम्ही तिथे थोडा वेळ बसलो, सगळ्या देवांचं दर्शन घेतलं. एवढं मस्त वाटलं ना. आपण गावी गेल्यावरती आपल्या देवांचं दर्शन आपण करून यायला हवं. असं देवदर्शन करून आमचं मन तर प्रसन्न झालं. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.